हा जो ब्लाऊज आहे तो पूर्ण बिघडलेला ब्लाऊज आहे. तुम्ही फ्रंट नेकला आणि बॅक नेकला बघू शकता, एवढ्या ब्लाऊजला चुन्या आहेत आणि बॅक नेकला तर पूर्ण घोळ आलेला आहे. हाच ब्लाऊज आज मी दुरुस्त करणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत आपण आज हा ब्लाऊज दुरुस्त कसा करायचा हे बघणार आहोत. तुमच्याकडेही असा एखादा बिघडलेला ब्लाऊज असेल तर तुम्ही सुद्धा मी दाखवल्याप्रमाणे अगदी स्टेप बाय स्टेप ब्लाऊज दुरुस्त करू शकता. पहिल्यांदा मी दोन्ही साईडच्या फिटिंग उसवून दोन्ही बाह्या सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि एक्स्ट्रा जे दोरे वगैरे असतील ते कट करून घेतलेले आहेत. ब्लाऊज दुरुस्त करण्याच्या अगोदर ब्लाऊजला एकदा प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा, ब्लाऊजचे हुक लावून घेतलेले आहेत आणि शोल्डरसुद्धा मी दोन्हीही व्यवस्थित करून घेतलेले आहेत. बॅक पार्टच्या बरोबर मधोमध आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती फ्रंट नेक व्यवस्थित ठेवून सेट करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित आपल्याला फ्रंट नेक सेट करायचा आहे. लक्षात राहू द्या, बॅक पार्टच्या मधोमध आपल्याला फ्रंट नेक सेट करताना हुक लावून घ्यायचे आहेत आणि इथे एक पिन लावून घ्यायची आहे. मध्यावरती एक पिन लावून घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट म्हणजेच फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे तो एकावरती एक व्यवस्थित ठेवायचा आहे आणि येथे सुद्धा पिना लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट सेट केल्यानंतर तुम्ही बघू शकता, बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने जास्त येत आहे. जेवढा पार्ट एक्स्ट्रा येत आहे तेवढा इथे मी कट करून घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडचा सुद्धा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा आहे आणि जेवढा पार्ट एक्स्ट्रा येत आहे तेवढा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या ब्लाऊजचा बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने जास्त होता आणि तो कट न करता ब्लाऊज फिटिंग केल्यामुळे बॅक साईडला मुंड्याजवळ घोळ आलेला आहे किंवा फुगा आलेला आहे. ओके, ब्लाऊजला ज्या आपण पिना लावून घेतलेल्या आहेत ते मी काढून घेते. आता बघा, ब्लाऊज आपल्याला उलट्या साईडने या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ओके, पहिले तर ब्लाऊजचं शोल्डर व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून इथे पिना लावून घ्यायच्या आहेत. तर बघा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून दोन ठिकाणी मी पिना लावून घेतलेले आहेत, त्यामुळे ब्लाऊज व्यवस्थित सेट राहील. पहिल्यांदा काय करायचं आहे, मुंडा खोलीची लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने, आणि छाती घेराची लाईनसुद्धा व्यवस्थित आपल्याला आखून घ्यायची आहे. मुंडा खोलीची आणि छाती घेराची लाईन आखून घेतल्यानंतर सेंटरमधून आपल्याला 0.75 इंचावरती पुढील मुंड्याचा सेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, सेंटरमधून मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पुढील मुंड्याचा सेप देऊन घेतलेला आहे. आता छाती घेराच्या लाईनवरती बघा, मुंडा खोलीपासून 0.75 इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी. हे बघा, इथून मी मागील मुंड्याचा सेप देण्यासाठी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने मागील मुंड्याचा सेप देऊन घेतलेला आहे. मागील मुंड्याचा सेप देऊन घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अर्धा इंच सेप हा एक्स्ट्रा आलेला आहे आणि हे एक्स्ट्रा अर्धा इंच आल्यामुळेच बॅक साईडला मुंड्याजवळ चुन्या पडलेल्या आहेत. ओके, तर बघा, मागील मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर जे अर्धा इंच एक्स्ट्रा आलेलं होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. सेम ॲज it is आपल्याला पुढच्या मुंड्याचं सुद्धा एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, पुढे मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर इथे सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड आलेलं होतं. ओके, पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेलं आहे. ओके, फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला चुन्या येण्यामागचं कारण तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवून चेक करून घ्यायचे आहेत. दोन्ही पार्ट एकसारखे असतील तर ठीक, नसतील तर ते एकसारखे कट करून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला सेम मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. तर बघा, इथे सुद्धा दोन्ही साईडला मी पिना लावून घेतलेले आहेत. आता ह्या साईडची सुद्धा आपण मापे टाकून घेऊया. तर बघा, मुंडा खोलीची लाईन आपल्याला या पद्धतीने आखून घ्यायची आहे आणि छाती घेराची लाईन आखून घ्यायची आहे. मुंडा खोलीची आणि छाती घेराची लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला सेंटरमधून 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंचावरती पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. तर बघा, या पद्धतीने पुढील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता मागील मुंड्याचा शेप देऊन घेण्यासाठी आपल्याला सेंटरपासून 0.75 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. बरोबर. आता इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथून या पद्धतीने आपल्याला मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर अर्धा अर्धा इंच कापड एक्स्ट्रा येत आहे. जेवढं एक्स्ट्रा कापड येत आहे तेवढं इथे मी कट करून घेणार आहे. तर बघा, पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर जेवढं एक्स्ट्रा कापड येत होतं तेवढं मी कट करून घेतलेलं आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे आणि एखादा पार्ट जर जास्त येत असेल तर तो कट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, मुंड्यातले जोड जे आहेत ते खालीवर होत नाहीत. आलं लक्षात? आता पिना काढून ब्लाऊज सरळ करून घेऊया. आता इथे शोल्डरसुद्धा मी चेक करून घेणार आहे. शोल्डर पट्टी मला 2.5 इंचाची हवी आहे आणि प्लस 0.25 इंच बाही जोडण्यासाठी. ओके, तर इथे मी 2.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे येत आहे ते कट करून घेतलेलं आहे. हे बघा या पद्धतीने. ओके, आता आपण बाह्यासुद्धा चेक करून घेऊया. पहिल्यांदा बाहीची उंची मी चेक करून घेते. तर इथे बघा, 4.5 इंचाची इथे बाही आहे. मला 4 इंचाची बाही हवी आहे. तर बाही जोडताना मी अर्धा इंचावरती जोडते, म्हणजे बरोबर मला बाही 4 इंचाची भेटेल. ओके, आता इथे तुम्ही बघू शकता बाहीला मुंड्याचे शेप कसे दिलेले आहेत. आता इथे आपण शेपसुद्धा व्यवस्थित करून घेऊया. इथे मी पुढील मुंड्याचा शेप देऊन घेते. थोडंसं एक्स्ट्रा मी कट करून घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला मागील मुंड्याचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, बाही या पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि इथे मागील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे.
तर बघा, दोन्ही बाह्यांना शेप देऊन घेतलेले आहेत. आता बाही या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला चेक करून घ्यायची आहे. खालीवर असेल तर ते एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्या दोन्ही बाह्या तयार आहेत. आता आपण बाह्या जोडून घेऊया. त्या अगोदर आपण ब्लाऊजचं आणि बाहीचं अस्तर जोडून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपण काय केलं, बॅक पार्ट जास्त होता अर्धा इंचाने, तो कट करून घेतला. त्याचबरोबर पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतल्यानंतर जेवढं एक्स्ट्रा कापड होतं ते कट करून घेतलं. त्यानंतर बाहीला सुद्धा आपण पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप देऊन घेतला. फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला चुन्या पडण्याचं आणि फुगा येण्याचं कारण तुमच्या लक्षात आलेलं असेल. रिसेंटलीच मी तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर केला होता, पुढील मुंड्याजवळ आणि मागील मुंड्याजवळ घोळ किंवा चुन्या येण्यामागचं नेमकं कारण काय आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, ब्लाऊजच्या पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप किंवा बाहीचा पुढील मुंड्याचा आणि मागील मुंड्याचा शेप परफेक्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जर शेप देताना चुकलो तर आपल्याला हे सगळे प्रॉब्लेम येत असतात. त्यासाठी शेप परफेक्ट देणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर शेप परफेक्ट अंतरावरती देणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की एकदा बघा. तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे. आता ब्लाऊजला अस्तर जोडून घेते. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. तर बघा, ब्लाऊजला आणि बाहीला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. बाही जोडताना बाही मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा, बाहीला मी एक मधोमध कट मारून घेतलेला आहे आणि मध्यावरती बाही ठेवून या पद्धतीने बाही जोडून घेणार आहे. बाही मध्यापासून जोडायला सुरुवात केल्यामुळे आपल्याला दोन फायदे होतात. एक म्हणजे बाही जर आपल्याला कमी पडत असेल तर दोन्ही साईडला सेम मार्जिन शिल्लक राहतं आणि आपल्याला फिटिंगमध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. दुसरं म्हणजे बाही जर जास्त झाली तर एक्स्ट्रा बाही आपल्याला कट करता येते, त्यामुळे फिटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. ओके, तर बघा, मग एका साईडची बाही इथे मी जोडून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपण बाही जोडून घेऊया.
तर बघा, दोन्ही साईडच्या बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. आता मेन आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. पहिल्यांदा आपल्याला सरळ बाजूवरती एक टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊजच्या सरळ बाजूवरती टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सरळ बाजूवरती टीप मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही साईडला सरळ बाजूवरती टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ब्लाऊजची मेन फिटिंगची मापे टाकायची आहे. त्या अगोदर आपण कडेने एक टीप मारून घेऊया. तर बघा, ब्लाऊजच्या उलट्या साईडने आपल्याला पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला मेन फिटिंगची मापे टाकायची आहेत. आता मेन फिटिंगची मापे टाकूया. कमर घेर आहे 28 इंच, 28चा चौथा भाग किती येतो? 7 इंच, 7 चौक 28, तर 7 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. लक्षात राहू द्या, आयपट्टी सोडून आपल्याला हे माप टाकायचं आहे. आता छाती घेर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग किती येतो? 8 इंच, 8 चौक 32, तर 8 इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. आणि दंडघेर आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बघा, कमर घेराचं, छाती घेराचं आणि दंडघेराचं माप टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, हे तिन्ही पॉईंट जोडून घेतल्यानंतर फिटिंगची लाईन एकदम सरळ आलेली आहे. ह्याच लाईनवरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. मेन फिटिंगची टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला 2-3 टिपा एक्स्ट्रा मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, एका साईडची आपली फिटिंग झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडची फिटिंग करून घेऊया. तर बघा, एकदम सरळ आपली फिटिंग आलेली आहे. आता दुसऱ्या साईडची सुद्धा फिटिंगची मापे टाकून घेऊया. ह्या साईडची फिटिंग करताना फिटिंगमध्ये आपल्याला हुकपट्टी सुद्धा पकडायची आहे. तर बघा, हुकपट्टीपासून 7 इंचावरती कमर घेराचं माप टाकून घेतलं. त्यानंतर हुकपट्टीपासून 8 इंचावरती छाती घेराचं माप टाकून घ्यायचं आहे आणि 5.5 इंचावरती दंडघेराचं माप टाकायचं आहे.
आता हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला ह्या लाईनवरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही साईडची आपण फिटिंग करून घेतलेली आहे आणि तुम्ही ब्लाऊज बघू शकता, अगदी परफेक्ट आपला इथे ब्लाऊज फिटिंग झालेला आहे. तुम्ही मुंड्यातले जोड सुद्धा बघू शकता, अगदी समोरासमोर आलेले आहेत. तुमचाही असा एखादा बिघडलेला ब्लाऊज असेल, ब्लाऊजला चुने किंवा घोळ येत असेल तर तुम्ही या पद्धतीने स्टेप बाय स्टेप ब्लाऊज दुरुस्त करू शकता. या पद्धतीने आपण बिघडलेला ब्लाऊज दुरुस्त केलेला आहे. तुम्ही दोन्ही ब्लाऊजमधला डिफरन्स बघू शकता. बिघडलेला ब्लाउज दुरुस्त कसा करायचा हे अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा. ब्लाऊज कटिंग करताना किंवा ब्लाऊज स्टिच करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.